नाही जणू काय असं दादा बसवला पाला तर मेंढ्या चरत्यात वाळात अशी तरा झाली आज.
अशी झाली होय.
हा दाजी भाऊ या गाणं आहे गाणं.
कसं का नाही.
भावा बहिणीच्या घरी पावई नागा गेला.
नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी त्या इकडं आमच्या पुसरीच्या खोंड्यामध्ये चरायला चाललीत आहे. तर हाय बाप्पू, मी आणि बाण आहे मी त्या आज तिघं जण आम्ही आहे इकडं. तर आता एकदम आम्ही डोंगराच्या खोंड्यामध्ये मेंढरा घेऊन निघालोय. ह्यो रस्ता इकडं पुसरी ठाकरवाडीला चालला, त्या रस्त्याने मेंढरा घेऊन निघालोय. अगदी गंधाट असं जंगल आहे इकडं आणि जास्तीत जास्त म्हणजे इकडं आदिवासी समाजाचा जास्त वावर आहे आणि सगळा डोंगरच परदेश आहे.
हा हो. हा हो.
कसा काय इकडचा भाग?
ह्यो असा दिसतो डोंगर इंगर मस्त वाटतं.
होय. तर आज तुम्हाला मी कर्नाळ्याचा एक पूर्व परिसर दाखवणार आहे. आता आम्ही कर्नाळ्या किल्ल्याच्या पूर्व परिसरामध्ये म्हणजे कर्नाळा अभयारण्य अगदी बरसक एवढ्या एक दहा बारा गावामध्ये पसरलेलं आहे आणि मग त्याचाच असा ह्यो एक भाग आहे. त्या भागामध्ये आज आलोय मेंढरा घेऊन. त्याचे मस्त बाकी झाडाच्या पालव्या गावत्यात, याला गावत्यात. तर बापू बोलावतोय मोर मेंढर. होडक्या होडक्या होडक्या. आता ह्यो रस्ता इकडं वर ठाकूरवाडी वर तिकडं हा रस्ता गेला आणि आता मी आम्ही मेंढरा घेऊन इकडं निघालोय खोंड्यामध्ये. तर बापूने बोलावतोय माझा मोर मेंढर बाण आहे माग. पुन्हा घालतंय मग मेंढर तर आज.
आज करणाऱ्या किल्ल्याच्या पायथ्याला.
होय.
हा कधीच नव्हतं, पहिल्यांदाच आलोय त्या खोपा खोपाडा mendhar घेऊन. वाडा यायचा पण आज खालनं जायचा रेल्वेच्या कडाने.
आता म्हणजे आज आम्ही मेंढर ज्या ठिकाणी चारा निघालोय इथं मला आठवतंय वीस वर्षापूर्वी आम्ही आलो होतो. आमचा चुलता चुलती होती त्या टायमाला, त्यांच्या मी पाठे असायचो त्यांच्या बरं मेंढरा घेऊन. त्या टायमाला इकडं मेंढरा आणली होती, कारण लय वर्षात ना आम्ही आज इकडं <laughs> बाणायला तर माहितीच नाही म्हणायचं.
त्याच्यावर आजच आलोय. नाही माहिती करणारा किल्ला माहिती पण ह्या पायथ्याला mendhar येऊन चारायला नव्हतं आलो या कोणता म्हणायचं याला?
खोंड म्हणजे दुईकून डोंगरांमध्ये खसरे खसरा असतात त्याला खोंडा असं म्हणतात. आणि ज्या ठिकाणी मोठी शेत असतात त्याला शेत खलाटी असं म्हणतात, खलाटी म्हणतात.
शेत खालाटी असत्या.
तर आज काय शेत खलाटीत पण आपल्याला चराय भेटेल काय खोंड्यातनं. तर तुम्हाला पात खाचरं पण दाखवतो आज.
लय चारा वाटणीच मेंढ्या फुगल्या आता तर.
हा
लय चारा वाटणी गेलं गेलं मेंढ्या गप्पा गप्पा.
आज बाणाने घेतली हातामध्ये काठी आणि लागली मिठ्याच्या पाठी.
चांगलं डोंगर दऱ्यातनं वर चाललोय आता, परत खाली उतरायचे.
तर हे खोंडे बघा, आता खोंड्यामध्ये आपण आलोय mendhar घेऊन आज.
पाणी द्या म्हणा, पाणी द्या की आता थोडं उशीर झालं पाणी पेलेलो.
हा
जसं मेंढ्या मोहर लावून मोहर लावून आणल्या त्यात पाडाय आता.
कसं काय चराय वाटतंय? चराय कसं काय वाटलंय?
एकच नंबर चारा आहे.
होय, किती लांब आलोय आपण?
काय पाय हा तरी पाच किलोमीटर असेल, एवढ्या लांब आलाय.
किती लांब आलोय आपण?
बाय नाही नाही बघितलंय मला बघितलंय. नाही नाही बघू द्या बघू द्या दाजी बघ.
<laughs> शेतकऱ्याच्या पिका पाण्यावर पण ध्यान ठेवायला लागतं.
नाही मग ठेवा, आपणच काळजी नाही ठेवायला पाहिजे. आता त्यांनी मग सांगते पण आपण बी ठेवला पाहिजे ना. इकडं काय लावलाय?
नाही नाही मावशी खाऊन देणार आम्ही, नाही नाही.
नाही खाऊन द्यायचं नाही. बघितलाय मुळा आहे ना का पालक आहे? हा बघितला बघितला. आपल्या पाणी प्यायला कुठे भेटन इथं?
तर शेतकऱ्याच्या पण पिका पाण्यावर आपल्याला लक्ष ठेवायला लागते सगळ्या.
वरती काय वड्याचा प्यायचा का? डावरा असेल ना? नाही मग जरा जरा खांदून पाणी प्यायला लागेल दाजीवर. नाही पडली आपल्याला बाटली.
चिचा भेटले काय?
तिथं तिथं एका दादाने का पाडीत होता, ते म्हणला धर बाय तुला खायला नाही दादा ना.
तर अगदी हा भाग म्हणजे थंड हवेच्या ठिकाण असल्यासारखाची.
हम्म लय गार
कसं काय थंड वाटतंय? अं?
ओलं आहे अजून एवढ्या खोंद्या ते पण ओलं आहे.
अ <laughs> गोड्याला गोडा कुठं पण चरल की. कसं काय वाटतंय कुठं निसर्ग?
लयच भारी.
हा
एवढं जंगलात आलोय, गाव कितीतरी लांब राहिला असं आता आज, आणि एवढ्या डोंगरात आलोय तरी पण काहीच वाटत नाही, एकदम नुसतं लयच भारी वाटतं या.
थंड आहे एकदम.
थंड बी वाटतंय ना असं करमल्यासारखं, करमून गेल्या आणि म्हणजे झाड किंवा हे हिरवं रान बघून नुसतं असं अगदी लयच करमून गेल्यावानी म्हणजे नाही का. जिकडं समजा चराय बराय नसल्यावर ते बखासल्यावानी वाटतं.
कोकणातली जे जंगल आहेत हे सदा हरित वने म्हणजे कायम हिरवळीत असतात. ते जे म्हणे ना काय डोंगर, काय झाडी, काय जंगल, काय चराय, सर्व अगदी ओकेमध्येच.
काय जंगल,
हा
सगळं वक्यमध्ये का
होय बापू, बापू तर इकडे जास्त असतो. होय बापू.
दाजीबाच्या पाया घालतंय रान, पाया घालतंय दाजीबाच्या.
हा बापू म्हणजे प्रत्येक डोंगरामध्ये फिरलेला आहे.
एका ठेसत डोंगर वर वर यांगतात का हो दाजीबा?
हा
एका ठेसत वर जातात.
पूर्ण हे परिसर फिरलेला आहे बापू.
इथं वर वर मोठी अशी वाडी आहे, ठाकरवाडी.
इकडं वर एकदम.
डोंगरावर त्या लाईटीचं खांब, लाईट पण गेली त्यांना. गाय गरीबाच्या अशा काय काय सुविधा चांगल्या झालेल्या आहेत, पण आपल्याला जरा सोयी नाही चांगली झालेली अजून.
होय
आपल्याला मग बाबासाहेब आंबेडकरांनी मस्त आपली सोय केलेली, पण सरकार द्यायना आपलं आपल्या ताब्यात द्यायना तर दिलं पाहिजे.
देणार ना.
असं उन्हा तानात लेकरं बाळ कवाय ना आपण एवढ्या लांब साळत ठेवून जीवाचं एवढं रान करून
खरं तर आपल्या मेंढरा शेरडासाठी आपल्याला लय भटकंती करायला लागते. आता आम्ही एक दीड एक महिना काढला तिकडं गिरवलं शिरडून सोमाटणं त्या साईडला, आणि आता इकडं परत आलोय कर्नाळ्याच्या पूर्व परिसरामध्ये मेंढरा चारायसाठी. तर मेंढरा शेरडासाठी आपल्या मुलांचं शिक्षण होत नाही, त्यामुळं काही जण आपली मुलं आश्रमशाळेमध्ये, हॉस्टेलला, कोणाच्या शेतकऱ्याच्या इथं, कुठं पाहुणे रावळ्याच्या इथं अशी ठेवायला लागते.
अशी ठेवतात.
तर मित्रांनो आपली मुलं त्यांना शिक्षण घ्यायला लागतो.
एखाद्याची गरीब गरीब जर परिस्थिती असली तर त्यांना शिक्षणच नाही होत. आता त्या आपल्या वाड्यात वाडा होता ते धोंडीबा मोठे आणि चंदर मोठे, ते धोंडीबा मोठे या केवढल्या पुरी इथं साडे दुसरी तिसरीला जायासारखे आहेत, पण सुई नसल्यामुळं गरीब परिस्थितीमुळे ती साळत नाहीत आता पुरी हल्ली. तीन पोर आहेत त्यांची घरी.
असं आहे मित्रांनो, शिक्षण शिकल्याशिवाय आपण मुख्य प्रवाहामध्ये जाणार नाही. तर बाना इकडं जरा जोका खेळती हा, मला हाक मारती बाना. तिला एका आंब्याला जोका भेटला वाटतं.
झोका खेळा या.
वू
झोका मारायला झोका.
<laughs> बाना कशी काय जोका खेळते ती बघू आपण.
दाजीबा या किंवा पडलं बिडलं.
बघा आता बाना ते इथल्या शेतकऱ्याने बनवलेलं आहे मस्त बाकी जोका असं ना.
ओय कळकाच्या काट्या लावण्यात आहे दोरी. हो का की दोरी काय याची
आंब्याच्या झाडाला मस्त बाकी असा जोका बांधलेला आहे.
दाजीबा या किंवा
खरं तर मित्रांनो आपल्या मेंढरामुळं अनेक आपल्याला निसर्गाचा आस्वाद घ्यायला भेटतोय.
आयला लय गोड वाटतंय मग.
काय बा दाजीबा, सगळ्यांनी बसावं थोडं थोडं, सगळ्यांनी बसावं.
हा लय मस्त आहे दोघं वर चांगला व्यवस्थित बांधलाय ना.
दाजीबा मी वाईट बस. आ
कसं काय तुला दिसला?
इथं आणि मेंढ राहणे वर आले तर गप्प कोणी दिसला मला. मेंढ्या बी अगदी मस्त थांबल्या ताई.
तर तिथे mendhar पण
दाजीबा माझ्या झोक्यावर बसाय पण मोर मोर चालले ताई, ते लाज वाटते त्यांना बसायची झोक्यावर. तर मग म्हणलं जाऊ द्या खेळून या, मला तो यायचं आता काय नाही बाबा. दाजीबा या झोका घ्या. काय आता हवस करायची आपली मिळेल तिथं. हे लाकडाची खाली न्यायला हे काय माग कसलं गोडे बसायला तर.
हे असं फळकूट लावून मस्त बाकी
इथं दोरी आणि वाजत्या तिथं दोरी आणि इथं लाकूड मध्ये.
काळकाची लाकडं आहे त्यांनी.
हा लय खेळली बाबा.
बरं मी बसतोय. बापू ये ये की थोडा ये.
दाजीबा यावा या एक दोन येडं मारा चला. लय मजा येते यावं तुमच्या बोजा तुटल्या भेटला नाही म्हणजे म्हणून.
हा अगदी मस्त बाकी झोका या. बापू ये ये
आ काय ना ग म्हणताय.
आम्ही हलावतो.
नका का
थांब, घे बघ.
अरे लय फास्ट पळायला. अरे वा
बापू हळू, बापू हळू गाडी. थांब की जरा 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 थांब, जरा.
नका लागा लय तुझ्या बी आवडते.
नाही तुटत, नाही तुटत. बापू हळू गाडी. तर आता मस्त बाकी आंबे या झाडाखाली उभी राहिले ते. तर जरा सकाळी लसणाची चटणी आणि बाजरीची भाकर आणली या बांधून. तर आता म्हणलं जरा चालतंय mendhar नेर्ध खावा जरा भाकर. भूक लागली होय भूक.
आ दिले तर खाऊ आता, तुम्ही भाकर आणली आज.
<laughs> आज माझ्याकडं भाकर आहे.
नाही
पाणी आहे का संपलं?
पाणी नाही राहिलं
हा कसं आहे आम्ही बरसक पाच सहा किलोमीटर चालत आलो,
आता. इथं होळाला हात धुवून आलोय जेवायचं, मग परत पाणी प्यायला तिकडेच बघायचं आता होळाला काय. होय राजीव
पाच सहा किलोमीटर आम्ही चालत आलो, त्यामुळं मग येताना तहान पण लागते, त्यामुळं पाणी पण संपलं.
खापावली बाटली ना आता वागवा दिली मोकळी माझ्याकडं. हा होळाला हात धुवून आली मी आता.
तर बघा परा आहे बघा आता या वावरातला, याला परा असं म्हणायचं, धबधबाचे बघा.
काय गोड बांधला या ह्याच्यात असतात मासच असतात येऊन पावसाळे मच्छी पकडायला
हा तो मासा उलट्या दिशेने येत असतो. कसं आहे वरनं पाणी खाली जातं शेतातनं आणि मग तो मासा वर येतो. तर इथं ते त्यांचं ते जाळं लावत असतात, वेगवेगळ्या प्रकारची जाळे असतात त्यांची.
त्यात गुत्तो मग ते बिचाऱ्या जोगल्या कुठल्या अशा उभ्या राहायला पोटात नसल्या.
हा
अशा मग आम्हाला पाणी सुद्धा पिऊन देत नाही. नाही बागलं त्यांचं तर, त्यांचं बागलं तर कसं पण म्हणजे आता हाणल्या नाही मेंढरा या वावरात आल्यापासून. फक्त तिघ तिकडं उभं राहिलं जोका खेळला वाईट.
हिरवी मिरची लसणाची चटणी.
माझं.
जेव्हा कुणाला ऐकत नाही जेव्हा नाही ना दोन पण
जोक्याव कसं काय वाटलं?
काय लय भारी वाटलं ना दाजीबा. दाजीबाला बळच बसावलं धरून, बसत नव्हतं.
बापू आमचा लय लाजरा आहे गडी, बुजरा आहे, लाजतो.
लय गाडी लाजरा आहे बुजरा आहे, काय सांगायचंय. दाजीबाला यंदा आहे ना इलेक्शनला उभं करायचंय. काय दो, दोन मुलावाल्याला चॅनल असतो ना, दाजीबाला एक पोरगी आणि एक पोरगा आहे. एकच नंबर लागते. कांदा पाहिजे होता एक, कांदा पाहिजे होता.
हा
मग कसं आहे गाय गाय मध्ये इसारता आणायला, कारण गडबडीत बाकर बांधतो मेंढरा हालायच्या नेमकी, आणि मग लक्षात राहत नाही. मग मग जेवायच्या टायमाला बरोबर देण होतं कांद्याचं.
आता चांगले mendhar चरली आणि निघाले ते आता पाण्यावर. तर बापू बोलावते मोर होळाला पाण्यावर, बाणा आहे माग. आता जरा आम्ही पण भाकर खाली, तर पाणी आम्हाला पण प्यायचंय. कुवा कुवा वरनं डोंगरातनं पाणी येतं, अगदी थंडगार हे पाणी आहे. अगदी चांगले mendhar पाणी पिते रे. पाहिजे बाणायचं चाललंय इकडं, जरा खांदायचं. कसं आहे होळानी पाणी आहे बरं, सगळं मेंढराने रेहून दाळलं पाणी. तर बाणा म्हणले आपण एक जराच खांदू. तर चालली बाणाची इकडं आता जरा खांदायची तयारी. लागतोय का नाही शोध पाण्याचा?
लागलाय थोडासा लागलाय, चाललंय आता पाणी काढायचं.
हा
वल वल लागायला लागलं ना
कसं आहे आता वाळवटात जरा खाणला की मस्त पैकी असं गार गार पाणी प्यायला भेटतं आपल्याला. तर हे असं वरण येणार डोंगरातलं पाणी.
पाणी, म्हणजे हे निर्मळ आलं ना हे पाणी ह्याच्यातनं मुरून आलेलं जिमनीतनं. हे होळ्याच्या पाण्यात आणि ह्या झऱ्याच्या पाण्यात लय फरक.
बापूय इथं पाणी बाणाला उरका ना माहीत.
हम्म.
हा बाय मस्त बाकी असा आम्ही झरा तयार केलाय.
निवडायला लागला बाई.
तर जरा गढूळ पाणी बाहेर काढून घ्यायचं आणि मग जे निवाळ पाणी येईल ते मस्त बाकी असं प्यायचं. तर अगदी खालून पोपळाच लागलाय, असं गढूळ पाणी काढून घ्यायला लागतं. तर बाण आहे खाली देते पाट काढून, बापू काढतोय पाणी. खरं तर हे असं वाळवंटातलं पाणी म्हणजे एक नंबर जास्त, वरनं येणारं डोंगरातलं पाणी. कसं काय पाणी लागलं एरीला?
एक नंबर लय पाणी लागला.
आ वय बाण आहे
हम्म?
उपळावं कसं लागला?
आता काय नाही तर पाचची मोटर टाकायला लागलं.
लागल
आ कसं बाबा दाजी भाऊ या गाणं आहे गाणं.
कसं गाणं आहे?
भावा बहिणीच्या घरी पावई नागा गेला, बहिणीचा ग सासरवास कान पाडून ऐकला, आणि बहिणीच्या घरी नाही रांजणी पाणी प्याला, नळी जाऊन जरा केला न बंधुराया जरा कांदून पाणी प्याला. आ
आयला मस्त बाकीच गाणं आहे रे बापू.
हम्म.
अहो पाणी नाही मग आधी चाललं,
पाणी लय भारी रे.
हा
लय भारी लागले मला पण प्या द्या. प्या तुम्ही आता व्हायचं,
हा
घे पाणी पिऊन चल.
मला बी प्या दे. बहिणीचा सासरवास आहे पळून पाणी नाही प्याला बहिणीच्या घरी पाहू.
तर आता मस्त बाकी पाणी पिलून आता निघालोय. काय लावली ती काय
हळकुंड आहे राव, रताळ हळकुंड लावतात असल्या निबराच्या जाग्यावर उंच हे का हळकुंडे, नुसतं हळदीसारखा वास येतो या. आणि सूट
अशा ठिकाणी लावते, तर ज्या ठिकाणी पाणी थांबत नाही त्या ठिकाणी.
थांबून नाही राहत त्या ठिकाणी असं वारंभ करायचं. साऱ्या त्या साऱ्यानं लावलेलं आहे का हळकुंडाच आहे, म्हणजे अशा साऱ्याने लावलेलंच आहे. कारण आता आपली mendhar गेली म्हणून ते आपल्याला दिसलं. हे असं आहे ना, त्याचं हे वाळून गेलंय. आता ह्याच्या खाली आहे ना, ह्या पानाच्या खाली हळकुंडे, तर आपण नको काढा ते आपली ती बिचारी नेणार नंतर काढून, चांगल्या कडक उन्हाळ्यात ती काढून नेणार, आता लगेच नाही नेणार, चांगलं भरत तवर.
तर इकडे अशी वर डाफरं म्हणायचं, खाचरं म्हणायचं, एकदम डोंगराच्या कडेला दुई साईडने डोंगर आणि जी मध्ये शेत असतात त्यांना खाचरं किंवा डाफरं असं म्हणतात, कारण ती छोटी छोटी असतात, दोन गुंठ्याची, तीन गुंठ्याची, चार गुंठ्याची.
भात काढलाच नाही काय होत अजिबात.
खाचरं कायला म्हणतात आणि डाफरं कायला म्हणतात?
खासर काय काय मोठाले जे वावर असतं त्यांना खसार म्हणायचं आणि जे बारीक असतं त्याला डापार म्हणायचं. काय राजी मग बारक दिसन त्याला डापार आणि जे मोठं जे दिसन त्याला खसार.
तर हे वावर एकदम म्हणजे हे खाचारी एकदम डोंगराच्या कडेला आहे, त्यामुळं हे डुकरांनी सगळी नासतूस केला आहे, भात पाडला म्हणजे भात शेतकऱ्यांनी काढला नाही. तर शेतकऱ्यांनी इथं जरा जिटा पण तोडून ठेवलं, याला जिटा म्हणतात, कारण ह्याच्यावर ते कारले असू या, काकडे असू या, दुधी असू या, आणि जे याला तर यालाचं जे पीक असतं ते त्यासाठी जिटा वापरल्या जातात. आता कुठंतरी न्यायचे असतात लावायला, न्यायचे असतील त्यामुळे तोडून ठेवतात शेतकऱ्यांनी.
तिथं ते मागाशी केलं ना, ती सकाळची बाय गावली तिने लावलं ना मला ते न्यायचं असं मला.
हम्म, काकडे लावताय. तर आपला आजचा हेडिओ इथंच थांबवतो. आता भेटू पुढच्या हेडिओमध्ये. धन्यवाद.